महामार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य, वाहनधारक हैराण. कोल्हापूर कराड एक तासाच्या अंतराला चार ते पाच तासांचा वेळ. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सध्या सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी वाहतूक सेवा मार्गाने वळवली आहे. मोठमोठ्या क्षमतेची अवजड वाहने ही सेवा रस्त्यानं येत असल्यामुळे ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यात गेल्या पाच सहा दिवसापासून जोरदार पाऊस चालू असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचून हे खड्डे आणखीनच मोठे झाले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे या खड्ड्यांमध्ये वाहनं जोरात आदळत आहेत. त्यामुळे वाहनांचे टायर फुटणे, पाटे तुटणे यासारख्या घटना घडत आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय.
पावसाच्या पाण्यामुळे खड्ड्याचा अंदाज न आल्यानं वाहन खड्ड्यात आदळून पाणी इतर वाहनांवर उडत वादावादीचे प्रसंग होत आहेत. विशेष करून कोल्हापूर ते कराड या पासष्ट किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सायंकाळच्या रहदारीच्या वेळेस या खड्ड्यांमुळे व जोरदार पावसामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडत आहे. कोल्हापूर ते कराड हे एक तासाचे अंतर पार करण्यासाठी जवळपास चार ते पाच तास लागत आहेत. महामार्गावर तास तासन तास वाहनांच्या रांगा लागत आहेत. या असुविधेबद्दल वाहनधारकातून महामार्ग प्रशासनाचा शेलक्या भाषेत समाचार होत आहे. अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली जात आहे. महामार्ग प्रशासनानं तात्काळ हे खड्डे बुजवावेत अशी मागणी वाहनधारकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.